हॅलो फ्रेंड, कशा आहे तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असणार. मी तुमची लाडकी Ankita patil. तर मी एक छोटंसं व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चालतंय का ओ, चालतंय का ओ चॅनल आहे यूट्यूबवर, त्याची लिंक पण मी आपली कम्युनि ह्याला शेअर करीन इन्स्टा I डीला. तर प्लीज सगळ्यांनी त्यांना जाऊन जेवढं होईल तेवढं सपोर्ट करा, त्यांची व्हिडिओ बघा आणि मी एक स्कॅनर लावीन तिथं. आज त्यांच्या आईला हॉस्पिटलला पैशासाठी खूप गरज आहे. पन्नास किंवा एक लाख रुपये खर्च सांगितलेला आहे. आता तेवढं त्यांच्यापाशी नाही आहे सध्या, त्यांचं घरसुद्धा भाड्याचं आहे. आणि दुसरी गोष्ट होतं त्यांच्यापाशी, असं नाही म्हणून नाही, तर त्यांनी ऑलरेडी आधी खर्च केलेला आहे. आता सध्या त्यांना मदतीची गरज आहे. तर प्लीज सगळ्यांनी जाऊन फूल नाही फुलाची पाकळी त्या स्कॅनर मी लावीन त्याच्यावर जाऊन मदत करा. प्लीज प्लीज प्लीज, माझी कळकळीची विनंती आहे, प्लीज सगळ्यांनी त्यांना मदत करा. बाय.